लहान उद्योजकांनी या गोष्टीशी एक विशेष नोंद घ्यावी की आपण जेव्हा म्हणतो की माझा बिझनेस, माझा उद्योग चालेल का, त्याला मागणी आहे का, तर जेव्हा आपण मागणी म्हणतो तेव्हा आपण सहसा आपल्या भौगोलिक परिसराचाच विचार करतो, माझा माल विकला जाईल का. आता इंटरनेटमुळे, ई कॉमर्समुळे आपण जे म्हणालो की नुसतं तुमच्या प्रांतापुरतं नव्हे तर राष्ट्रापुरतं, म्हणजे सबंध भारतात तुम्हाला ते मार्केट आहे याची तुम्हाला खात्री व्हावी, अगदी खात्रीपूर्वक म्हणता येईल. पण नुसतं भारतापुरतं नव्हे तर ॲक्च्युली जागतिक पातळीवर तुम्हाला त्याचा विचार केला पाहिजे. म्हणजेच की भारताच्या बाहेर निर्यात पण होऊ शकते याची पूर्णपणे एक जाणीव असावी, खात्री असावी, आत्मविश्वास असावा. आणि याच्यामध्ये नुसतं वस्तू नव्हे तर सेवा पण. भारताचं एक मोठं एक ज्याला आपण यश म्हणू ते ॲक्च्युली सर्व्हिस क्षेत्रात आहे, सेवा क्षेत्रात आहे. सॉफ्टवेअर तर आपल्याला माहितीच आहे, पण इंजिनिअरिंग सर्व्हिसेस ज्याला आपण म्हणू किंवा बॅक ऑफिस सर्व्हिसेस असतात, वकिलांकरता असो, अकाउंटन्सी असो, फायनान्समध्ये असो, ही आता खूप जोरात फोफावते आणि वाढतच चालली आहे. तर तसंच ही तर लघु उद्योजक जे असतात, सपोज तुमच्याकडे तुम्ही कुठल्या तरी मोटार कंपनीचे अँसिलरी असाल तर त्याला आपण व्हॅल्यू चेन म्हणतो की तुमचा माल कदाचित दुसऱ्या एका कंपनीला विकला जातो आणि ती कंपनी मोठ्या कंपनीची एक सप्लायर असते, म्हणजे तुम्ही सब सप्लायर असता. पण ही व्हॅल्यू चेन नुसती भारतातच त्याला सीमा आहे असं नाही. ती तुम्ही बघितलं की मोठे आपले मोबाईल फोन असतात, ॲपल फोन असतो, तो जवळजवळ 10-15 देशात त्याचे पार्ट्स बनवले जातात. मग एका ठिकाणी ते बनतात, दुसऱ्या ठिकाणी त्याचे असेंब्ली होते, मग त्याचं पॅकेजिंग होतं. तर ह्या कुठल्याही चेनमध्ये तुम्हाला रोल तुमचा असू शकतो. तर आणि जर तुमचा माल तो असेंब्ली होऊन दुसऱ्या देशात असेल तर ते त्या निर्यातीचा पण तुम्हाला फायदा होतो. आणि निर्यात ही सेवा क्षेत्र म्हणजे नुसतं value chain is not only फक्त वस्तूच तुम्ही काही मॅन्युफॅक्चरिंग असलं पाहिजे, सेवा क्षेत्रात पण त्याचं व्हॅल्यू चेनच असते. आणि आपल्याकडे या अशा लहान उद्योजकांचे पण यशाची उदाहरणं खूप आहेत, ज्यांनी बाहेरच्या ज्यांनी छोट्या छोट्या आपल्या टुरिझम कंपन्या कस्टमाइज ज्याला आपण म्हणतो, असे बरेच आपल्याकडे पर्यटक असतात की त्यांना फक्त एक ठराविक काही देशांमध्ये जायचं आहे आणि कम्प्लीट प्लॅनिंग पाहिजे. ती पण एक प्रकारची सेवाच आहे तुम्ही बाहेरच्या देशांना. आणि उलट काही परदेशी पर्यटक त्यांना भारतात यायचं असतं, पण त्यांना complete end to end planning लागणार की आम्ही विमानातनं उतरलो ते सगळं मग तुमच्या हॉटेलांचं व्यवस्था, आमच्या टॅक्सीची कुठली स्थळं बघायची, मग टूर गाईड, ही पण एक सेवा ती तुम्ही ह्याचा पण निर्यात करू शकता. आणि हे निश हे इंटरनेटमुळे तुम्हाला शक्य आहे, कारण इंटरनेटमुळे तुमच्या सेवेचा तुम्हाला त्या तिकडच्या ग्राहकांना त्याची जाणीव होईल, म्हणजे पब्लिसिटी होईल. आणि म्हणजे जेवढं विचार कराल तेवढी म्हणजे तेवढं कमी, म्हणजे इतकी खूप मोठी संधी आहे. थोडक्यात म्हणजे जे आपण लहान उद्योजकांनी सीमेच्या बाहेर जायची जी मानसिकता ठेवावी, ती नुसती प्रांत नव्हे, राष्ट्र नव्हे, तर आंतरराष्ट्रीय पातळीवर तुम्हाला ते करण्याची, जोपर्यंत तुमची सेवा क्वालिटी त्याच्यात आहे, कॉस्ट कॉन्शियसनेस म्हणजे कॉस्ट इफेक्टिव्ह आहे, तर ती तुम्हाला कुठेही ती यशस्वी होऊ शकता. त्याची पूर्णपणे जाणीव ठेवा की निर्यात करणं नुसतं म्हणजे तुमचा उद्योग फक्त देशात सीमित न ठेवता जगभर आपल्याकडे ग्राहक आहेत अशी एक जाणीव ठेवावी.